राम किती महत्वाचा आहे. राम म्हटल्यानंतर काय होतं? तुकोबारायांचं प्रमाण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, राम म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. एकदा राम म्हटलं की एका यज्ञाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. एवढा दिव्य मंत्र राम मंत्र आहे. आता आपण दिवसभर काय कमी चालतो का? आता चालण्याचं प्रमाण कमी झालंय, कारण माणसं आता अलीकडे जर घरामध्ये टॉयलेट नसेल तर बाथरूमला सुद्धा गाडीवरच जातात, कारण की सुखसुविधा उपलब्ध झाल्यात. आता प्रमाण कमी झालेलं आहे, पण तरीही आपण दिवसभरात 1500 पावलं चालतोच की नाही? चालतोच ना. मग ते सगळी पावलं जर आपल्याला यज्ञामध्ये त्याचं रूपांतर करायचं असेल तर प्रत्येक पाय टाकत असताना राम म्हणा, एका यज्ञाचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. मी बोलत नाही, तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे. तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये असा प्रसंग आलेला आहे. तुकाराम महाराजांचं अत्यंत लाडकं गाव लोहगाव, त्या गावामध्ये तुकाराम महाराज कीर्तन करत असताना याच अभंगावरती तुकाराम महाराज विवेचन करत असताना म्हणत होते की आपण चालत असताना चालताना पाय टाकला आणि राम म्हटला की एका यज्ञाचं पुण्य आपल्याला प्राप्त करता येतं, असं तुकाराम महाराज सांगत असताना त्या कीर्तनामध्ये एक भूदेव म्हणजेच ब्राह्मण बसलेले होते. त्यांचा तुकोबारायांच्या वचनावरती विश्वास बसला आणि त्यांनी ठरवलं, ज्या अर्थी तुकाराम महाराज म्हणतात पाय टाकून राम म्हटलं की एका यज्ञाचं पुण्य प्राप्त होतं, त्या अर्थी हे नक्कीच असेल, आपण उद्यापासून असा प्रयोग करूया. म्हणून ते दुसऱ्या दिवशी ते ब्राह्मण भूदेव उठले, सकाळी स्नान केलं, देवदर्शन पूजा सगळं झालं आणि घराच्या बाहेर पडत असताना पाय टाकला की राम म्हणायचे. प्रत्येक पावला गणेश राम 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 राम. दिवसभर त्यांचं सगळं काम झालं. काम होऊन पुन्हा संध्याकाळी घरी आले. घरी आल्यानंतर जेवण केलं आणि अंथरुणावरती अंग टाकलं आणि अंग टाकल्यानंतर असं लक्षात आलं की आज आपण तुकोबारायांच्या वचनानुसार पाय टाकला की राम म्हटलो, एका यज्ञाचं पुण्य तुकाराम महाराज म्हटले एका रामाने होतंय, तर मग आज आपण दिवसभर किती मोठे यज्ञ केले त्याचा हिशोबच आपल्याकडे नाही. आणि म्हणून हिशोब ठेवावा म्हणून त्यांनी एक साधन हिशोब ठेवण्याकरता जवळ घेतलं. पूर्वीच्या काळामध्ये, आता माझ्यासमोर आजी बसलेल्या आहेत, जुन्या महिला आहेत, जुन्या आमच्या आजी समान त्या माऊल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आत्ता त्या जप करतात, पण त्या अशिक्षित आहेत बरं का, अडाणी नाही बरं का, अशिक्षित, अक्षर ओळख नाही काही. मग त्या जप करत असताना जप किती माळी झाल्या याकरता त्या माळी मोजण्याकरता त्या काय घेतात? कोण म्हणलं शेंगदाणे? <laughs> खडे घेतात, बरोबर. काही आमच्या इकडे शेंगदाणे घेतात, जप झाला खायला कामं येतात, दोन्ही कामं होतात. खडे घेतात, शेंगदाणे घेतात, हरभरे घेतात. जप झाला, एक माळ झाली की एक हरभरा बाजूला, एक खडा बाजूला करायचं, दोन झाले की दोन, असे ते माळी मोजण्याकरता त्यांनी ते साधन ठेवलेलं, कारण लिहिता वाचता येत नाही. त्या भूदेवाने ब्राह्मणाने काय केलं, दुसऱ्या दिवशी आपले यज्ञ आपल्याला किती केलेत आपण हे कळण्याकरता त्यांनी काय केलं, घरामध्ये इकडे तिकडे पाहिले, एक सुतळीचा तोडा होता हातभर असा, तो सुतळीचा तोडा घेतला आणि घराच्या बाहेर पडले, पाय टाकला की राम म्हणायचं आणि एक गाठ मारायची, पाय टाकलं की राम म्हणायचं, एक गाठ मारायची. असं प्रत्येक दिवस त्यांचं चालू झालं. बरेच महिने उलटले, वर्ष उलटले, सुतळीच्या तोड्याचे गाठोड्याचे गाठोडे झाले सगळे, ते रामनामाचे गाठोडे सगळे पोटमाळ्यावर टाकले, पोटमाळा जाम झाला.
एक दिवस झाला असं, त्या गावातल्या एका माणसाला भूतबाधा झाली. भूतबाधा, भूताने त्याला पकडलं माणसाला. आता हसले बा भूताचं नाव घेतलं की. पूर्वीच्या काळामध्ये, आता माझ्या लहानपणी सांगतो, माझ्या लहानपणी, माझं 89 जन्मतारीख आहे, माझ्या लहानपणी मग आमचे आई वडील सांगायचे, बरं का रे त्या पांदीला जाऊ नको, तिकडं भूत आहे. आता तुम्ही लहानपणी तुमच्या ऐकलेलं असेल ना, तुम्ही तिकडे जाऊ नका तिकडे भूत आहे, असं लहानपणी माझ्या ऐकायला मिळत होतं. पण आता ते ऐकायला भेटतच नाही, कारण माणसंच भूतापेक्षा डेंजर झालेत. भूतं राहिलेच नाही, पळून गेले भूतं कली. आणि मग ते भूतबाधा झाली त्या माणसाला आणि त्या माणसाला मांत्रिकाकडे घेऊन गेले. मांत्रिकाच्या समोर बसवलं. मांत्रिकाने मंत्र टाकले आणि त्याच्या आतल्या भूताला विचारलं, तुला काय पाहिजे, याला सोडून दे. त्याचं आतलं भूत म्हटलं, मला एका यज्ञाचं पुण्य जर कोणी दिलं तर मी याला सोडून देतो. ते जरा वारकरी भूत असेल, एका यज्ञाचं पुण्य त्याने मागितलं. एका यज्ञाचं पुण्य प्राप्त करण्याकरता तो जो भूतबाधा झालेला माणूस आहे तो सगळ्या गावात फिरू लागला. प्रत्येक वारकऱ्याकडे, महाराजांकडे जाऊ लागला, ओ एका यज्ञाचं पुण्य द्या ना. आता आपल्याकडे एका यज्ञाचं पुण्य नाही का हो? आपण उठता बसता राम राम म्हणतोच की, आपल्याकडे आहेच, पण विश्वास कुठे? प्रत्येकाला विचारू लागला. बरेच दिवस झाले त्याला काही एका यज्ञाचं पुण्य भेटेना. एक दिवस असाच नाराज होऊन चाललेला आणि समोरून ते भूदेव चाललेले होते आपले, त्यांचं काम चालू होतं, पाय टाकलं की राम म्हणायचं, गाठ मारायची. हा समोरून माणूस आला, याला पाहिलं आणि नाराज दिसतोय म्हणून विचारलं, का रे बाबा काय झालं, काय तब्येत बरी नाही का, काय नाराज काय झालं, भांडण झालंय का? तो म्हटलं, देवा भांडण नाही झालं, तब्येत पण बरी आहे, पण झालं असं की मला भूतबाधा झाली म्हणे एका यज्ञाचं पुण्य मला मागितलं, पण एका यज्ञाचं पुण्यच मिळाना म्हणे, गेली कित्येक दिवसापासून फिरतोय. ते ब्राह्मण म्हटले, अरे किती वेळ आहेस तू, आपल्याकडं कोट्यावधी यज्ञाचं पुण्य पोटमाळ्यावर पडलंय म्हणे, तुला किती पाहिजे एका यज्ञाचं, चल म्हणे माझं. त्याला घरी घेऊन गेले. घरी घेऊन गेल्यानंतर पुन्हा त्याला विचारलं, किती यज्ञाचं पुण्य पाहिजे? तो म्हटलं एका यज्ञाचं. कातर हातामध्ये घेतली, सुतळीचा तोडा घेतला आणि त्यातली एक गाठ कापली, फक्त एक गाठ कापली, हातावरती घेतली, पाणी घेतलं, संकल्प सोडला, मी एका यज्ञाचं पुण्य तुला देऊन टाकतो असं म्हटल्याबरोबर तो माणूस जमिनीवरती मूर्छित पडला. पुन्हा 5 मिनिटांनी जेव्हा शुद्धीवरती आला, त्याच्या लक्षात आलं की आपल्यातली भूतबाधा गेलेली आहे. तुकोबारायांच्या चरित्रातला हा प्रसंग आहे. अर्थात राम नाम इतकं दिव्य आणि इतकं श्रेष्ठ आहे, ते राम नाम घेतल्यानंतर एका यज्ञाचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. विठ्ठला विठ्ठला.